आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी. व्हसपेठ ग्रामस्थांनी केला तुकाराम बाबांचा सत्कार. जत तालुक्यातील माडग्याळ येथे दाखल झालेले म्हैसाळचे पाणी व्हसपेठ, गुड्डापूर, अंकलगी या भागात बंदिस्त पाईपलाईनद्वारे सोडावे या मागणीसाठी चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते तुकाराम बाबा महाराज यांनी लढा उभारला. शासन प्रशासनाकडे पाठपुरावा केला. बाबांच्या या लढ्याला, पाठपुराव्याला यश आले असून माडग्याळ ते अंकलगी प्रत्यक्ष कामास सुरुवात झाली आहे. व्हसपेठ भागात प्रथमच बाबांच्या प्रयत्नामुळे पाणी येणार असल्याने व्हसपेठ ग्रामस्थांच्या वतीने तुकाराम बाबांचा सत्कार करण्यात आला. व्हसपेठ ग्रामस्थांच्या वतीने शेतकरी रामण्णा सुतार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी व्हसपेठच्या सरपंच पूनम तुराई, उपसरपंच अर्चना गोदे, ग्रामपंचायत सदस्य शानूर नदाफ, संगीता हुवाळे, सुमन जाधव, भगवान तुराई, माजी सरपंच राम साळुंखे, सुखदेव साळुंखे, बिराप्पा शिवाजी निळे, संभाजी लेंगरे, अंबाजी वगरे, वसंत निळे, अमन शेख, अशोक निळे, राजू दोडमणी, बिराप्पा निळे, बंटू सनदी आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना रामण्णा सुतार, व्हसपेठच्या सरपंच पूनम तुराई, उपसरपंच अर्चना गोदे म्हणाले, बाबांच्या नेतृत्वाखाली अंकलगी येथे आमरण उपोषण, रक्त घ्या पाणी द्या आंदोलन, रास्ता रोको केला. बाबांनी या मागणीसाठी शासन प्रशासनाकडे राजकारण विरहित लढा उभारला. वेळप्रसंगी टीका टिप्पणी सहन केली व पाण्याचा हा लढा सुरू ठेवला म्हणून आज काम सुरू झाले. यापुढेही बाबांच्या कार्यात आम्ही उत्स्फूर्तपणे सहभागी होऊ अशी ग्वाही दिली. व्हसपेठ गावाचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी बाबांनी पुढाकार घ्यावा असे आवाहन त्यांनी यावेळी केले. राजकारण विरहित लढा सुरूच राहणार तुकाराम बाबा. कोणी निंदा कोणी वंदा, जतच्या शेवटच्या टोकापर्यंत पाणी गेले पाहिजे ही आपली भावना आहे. जतला द्यायला पाणी नव्हते, असे असले तरी आपणास पाणी देण्याचे कोरडे आश्वासन दिले जायचे. संख ते मुंबई मंत्रालय पायी दिंडीनंतर पाणीच नसल्याचे उघड झाले व त्यानंतर जतला पाणी आरक्षित करण्यात आले. पाण्यासाठीचा हा आपला राजकारण विरहित लढा असाच सुरू राहणार आहे. सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन यावेळी बोलताना तुकाराम बाबा यांनी केले.
प्रत्येकाने हट्टाने आणि प्रेमाने ज्या पद्धतीने सांगितलं त्यावरती काम केलं आणि खरोखरच त्याला आज कामाची सुरुवात झाली. म्हणून गावातल्या सर्व ग्रामस्थांनी आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी मला बोलवून माझा मान सन्मान केला, त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचं, इथे उपस्थित सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. नव्हे एकट्याचा खेळ म्हणूनही जमविला मिळ, यासाठी प्रत्येकाने संघर्ष करणं गरजेचं आहे. एखादी गोष्ट चिकाटीने जर आपण केली, मला अनेक लोकांनी सांगितलं की ते पाणी येऊ शकत नाही, येणार नाही, त्या पाण्याचा आपल्याला उपयोग होत नाही.
कमी प्रमाणामध्ये पाणी आहे, अनेक गोष्टी सांगितल्या. पण ज्यावेळेस 2019ला मुंबईला 7 जूनला मी चालत गेलो, आपल्याच गावातील चाराछावणीमधली गावातली ग्रामस्थ मंडळी माझ्यासोबत जतपर्यंत आले. आमच्यासोबत या ठिकाणचे प्रत्येक ह्याच्यामधील मंडळी माझ्यासोबत होते. आज त्या चाराछावणीमधून अनेक मंडळी माझ्यासंग जत पोचून आले. जत पोचून मला त्यांनी सगळ्यांनी मला मुंबईसाठी पाठवून दिलं. 7 जूनला आपल्याच गावातून ती सुरुवात झाली आणि ज्यावेळेस मुंबईला मी पोहोचलो त्यावेळेस तत्कालीन जलसंपदा विभागाचे गिरीश महाजन साहेबांनी एक पत्र दिलं की तुम्हाला देण्यासाठी पाणी पाणी जाऊ शकतंय, व्हसपेठ तलावामध्ये पाणी जाऊ शकतंय, गुड्डापूर तलावामध्ये पाणी जाऊ शकतंय, पण त्या पाण्यावरती जर काम करत असेल तर पाणी शिल्लक नाही. हे जत तालुक्यामध्ये कुणाला देखील माहित नव्हतं. 64 गावाला पाणी मिळणार, आम्हाला पाणी मिळणार, तुम्हाला पाणी मिळणार, हे सगळ्या गोष्टी माहितीच होत्या. पण तुम्हाला सर्व सांगायला बरं वाटेल की त्यामध्ये आपल्या गावातल्या ग्रामस्थांचा देखील मोठा वाटा आहे. मी एकटा नाही, पण ह्याचं प्रोत्साहन मला भले जतपर्यंत सोडू द्या, जशी मुलगी नांदायला जाते, गावाच्या बाहेर सोडलं जातं, तसे व्हसपेठमध्ये सगळी महिला, माणसं, सगळी मंडळी माझ्या संगत अगदी जतच्या बाहेर जत मंदिरापासून सगळे झाडावर आले. त्यानंतर परत मी आमच्या चाराछावणीमध्ये ह्या सोबत तुम्ही स्वतः संघटना त्यावेळेची परिस्थिती.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.